जागतिक हिवताप दिनानिमित्त नाशिकमध्ये जनजागृती फेरी, शपथविधी व सन्मान कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक हिवताप दिनानिमित्त नाशिक शहरात हिवताप प्रतिबंध आणि जनजागृतीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिका व जिल्हा हिवताप नियंत्रण कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हे उपक्रम पार पडले. सिव्हिल हॉस्पिटल, त्र्यंबक रोड येथून हिवताप जनजागृती फेरी काढण्यात आली. या फेरीचे अध्यक्षस्थान सहाय्यक संचालक आरोग्य हिवताप नाशिक विभाग यांनी भूषवले. या फेरीमध्ये सिव्हिल हॉस्पिटलचे अधिकारी, सार्वजनिक आरोग्य मलेरिया विभागाचे कर्मचारी, जिल्हा हिवताप नियंत्रण कार्यालयाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभागी झाले होते. फेरी दरम्यान फलक आणि घोषणा यामार्फत नागरिकांमध्ये हिवताप प्रतिबंधाविषयी जागरूकता निर्माण करण्यात आली. मनपा मुख्यालयातील स्वागत कक्षजवळ मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अतिरिक्त आयुक्त प्रशासन श्रीमती करिश्मा नायर यांनी भूषवले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्रत्येक नागरिकाने स्वच्छता राखून हिवतापापासून स्वतःचा आणि समाजाचा बचाव करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमास उपायुक्त नितीन पवार, मुख्य लेखा परीक्षक श्री बळवंत गायकवाड, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री दत्तात्रेय पाथरूट, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत शेटे व अजिता साळुंके, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर SS Piwalatkar, जीवशास्त्र डॉक्टर नितीन रावते, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद तसेच मलेरिया विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात हिवताप निर्मूलनाची शपथ घेण्यात आली. तसेच मलेरिया विभागात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या 15 कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. याशिवाय गोडावण द्वारका येथे डास निर्मूलनासाठी चांगले काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान नागरिकांमध्ये हिवताप प्रतिबंधासाठी माहिती पत्रके, स्टिकर्स वाटप करण्यात आले. तसेच डास अळी नियंत्रणासाठी नायलॉन जाळी व अन्य उपायांचे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले. घरातील साचलेल्या पाण्याचे व्यवस्थापन, प्लास्टिक व इतर कचऱ्याचे योग्य विलगीकरण व बांधकामस्थळी स्वच्छता राखण्यावर भर देण्यात आलाय. या उपक्रमाचे सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर नितीन रावते यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.